अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
सिंधुदुर्गात चार दिवसांपूर्वी मुंबई गोवा महामार्गावर झाराप इथं स्थानिक हॉटेल चालकानं पुणे येथील पर्यटकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली होती. या घटनेचे राजकीय पडसाद उमटले होते. कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी आक्रमक भूमिका घेत हॉटेल हटवण्याबाबत कडक भूमिका घेतली. यानुसार सोमवारी हॉटेल हटवण्यात आलं होतं. या प्रकरणी झाराप गावातील मुस्लिम बांधवांनी पत्रकार परिषद घेत मारहाणीच्या घटनेचा गावच्या वतीनं आम्ही निषेध करत असून याचं समर्थन करत नाही, तसेच मुस्लिम समाजाच्या वतीनं अशा वाईट प्रवृत्तींना अजिबात थारा देणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलंय.
आज जी या ठिकाणी आम्ही जे पत्रकार परिषद जे आयोजन केलेलं आहे ते चार दिवसापूर्वी झाराप गावामध्ये जी काय घटना घडली, एक पर्यटक आणि हॉटेल व्यावसायिक, त्याच्यातून जे काय गोष्टी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून बाहेर यायला लागल्या आणि जे त्या हॉटेल त्या त्यांच्या प्रकरणाशी आमच्या गावातील त्यांच्याशी काहीही संबंध नाहीये आणि त्या जी घटना घडली त्याचा आम्ही गावाच्या वतीने त्याचा निषेधच करतो आणि त्याला समर्थन पण नाही आमचं. पण आज ही प्रेस घेण्याचं कारण एवढंच आहे की काही बातम्या अशा व्हायला लागल्या की मुस्लिम समाजात, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने ह्या अशा वाईट प्रवृत्तीला अजिबात आम्ही त्याला थारा देणार नाही आणि आमचं समर्थन पण नाही. फक्त एवढंच आहे की जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सर्व समाज आम्ही एकत्र मिळून जे राहतो त्याला कुठेतरी तडा जाऊ नये आणि म्हणूनच ही प्रेस घेऊन आम्ही या प्रसारमाध्यमाच्या द्वारे सर्व सिंधुदुर्गवासियांपर्यंत हे पोचवायचं आहे आम्हाला की आमचा ह्या गोष्टीशी समर्थनही नाही आणि आम्ही त्याला पाठिंबाही देत नाही. आणि काल संध्याकाळी त्या ठिकाणी पोलीस प्रशासन होतं, आम्ही गावातले काही व्यक्ती उभे राहून त्या अनधिकृत जी टपरी होती ती सुद्धा त्या ठिकाणी हटवलेली आहे. आमच्यावर कुठल्याही राजकीय पक्षाचा दबाव नाही किंवा आम्ही कोणाला संपर्क केलेला नाही. फक्त काय की आमच्या मुस्लिम समाजाचं नाव कुठेतरी बदनाम होऊ नये आणि त्याला वेगळं वळण मिळू नये त्याच्यासाठी आम्ही हे प्रसार माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.